सुखो बुद्धान उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी श्रद्धासंपन्न उपासक प्रकाश भुटकर यांच्या निवासस्थानी पूजनीय भिक्खू संघाला भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य आज या मंगलमय प्रसंगी संपादन केलं आहे. या निमित्ताने उपस्थित संपूर्ण भुटकर परिवार, श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे आप आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलमैत्री मंगलकामना व्यक्त करून या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या मंगलमय प्रसंगी आपल्या परिवारामध्ये विशेष निमित्त आहे आणि विशेष निमित्ताने आज हा परित देशनेच्या कार्यक्रमाचा आपण आयोजन केलं आहे. दादांचा आज जन्मदिवस सुद्धा आहे, हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण असं निमित्त आहे. आई बुद्धगयेला म्हणजे जाऊन आलात आणि विपश्यना शिबिर ना दहा दिवसाचं विपश्यनेचं शिबिर सुद्धा आईने केलेला आहे. म्हणजे त्रियोग या ठिकाणी आज जुळून आला आणि त्यानिमित्ताने भिक्खू संघाला भोजनदान द्यावं, चिवरदान द्यावं, परिष्कार दान द्यावं, दान पुण्य करावं, आपणा सर्वांना सुद्धा दान पुण्य करावं या एक उदात्त आणि मंगल हेतूने आज भुटकर परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून या छोटेखानी प्रोग्रामचं आयोजन केलं आहे. खरं तर तथागतांच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून भगवंत असे म्हणतात की मानवी जीवनामध्ये आपण सातत्याने पुण्यकर्म केले पाहिजे, कुशल कर्म केले पाहिजे आणि ते कुशल कर्म, ते पुण्यकर्म आपल्याला करत असताना आपल्यासोबत त्या पुण्याचा संचय इतरांना सुद्धा आपण वितरित केला पाहिजे, इतरांना सुद्धा त्या पुण्याचं आपण अनुमोदन केलं पाहिजे. आमचे सुरडकर भाऊ यांनी मला फोन केला की भंतेजी अशा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. काय कार्यक्रम आहे? तर काय नाही म्हणे, भोजनदान आहे, तुम्हाला भोजनदान द्यायचं आहे. आई बुद्धगयाला म्हणजे सोबतच आपण सर्वजण गेला होता. तर तेव्हा मला म्हणजे नेहमीच फोनावर फोन होते की भंतेजी सर्व प्रकारच्या तिथे आपण राहिला, तिथे वास्तव्य केलं. तर हे कुशल कर्म, हे पुण्यकर्म आपण आपल्या परिवाराला घेऊन जेव्हा जेव्हा करत असतो तर तेव्हा तेव्हा संयुक्तरित्या केलेलं पुण्यकर्म, कुशल कर्म एक अधिक अधिक फळ आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त करून देत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की विशेष रूपाने भगवंताने सांगितलं आहे, तसं आपल्या चित्ताला एकाग्र करण्यासाठी, आपल्या मनाला प्रसन्न करण्यासाठी आपण ध्यान भावना सातत्याने केली पाहिजे, आनापानसतीची भावना आपण सातत्याने म्हणजे केली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याची संधी आपल्याला निर्माण होत असते, म्हणजे तेव्हा तेव्हा आपण चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा बघा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग ते कुशल कर्म काय, तर जसं की आनंद भंतेने एकदा भगवंताला प्रश्न केला होता की भगवान, आता आपलं महापरिनिर्वाण होणार आहे, म्हणजे आपण मृत्यूला प्राप्त होणार आहात, मग श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी कुशल कर्म कसं करावं, पुण्यकर्म कसं करावं, म्हणजे काय केल्यानंतर त्यांना पुण्य प्राप्त होईल, कुशल कर्म होईल. तर भगवंत असे म्हणतात की आनंद, ज्या ज्या श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना असं वाटेल की मी माझ्या जीवनामध्ये कुशल कर्म केलं पाहिजे, पुण्यकर्म केलं पाहिजे, तर त्या व्यक्तीने चार प्रकारच्या स्थळांचं दर्शन घेतलं पाहिजे. चार प्रकारचे स्थळ बघा भगवंताने सांगितले, म्हणजे स्वतः भगवंत सांगतात की या चार प्रकारच्या स्थळांचं दर्शन घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य प्राप्त करू शकतो. मग ते कोणते चार प्रकारचे स्थळ, तर ज्या ठिकाणी बोधिसत्वाचा जन्म होत असतो म्हणजे लुंबिनी वन, त्या लुंबिनी वनामध्ये आपण तिथे जाऊन आजही बघा चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या पुण्याईमुळे म्हणजे आजही आपल्याला तिथे महामायेने सिद्धार्थ बोधिसत्वाला जन्म दिलेला आहे याचा पुरावा आजही आपल्याला तिथे पाहायला मिळतो. तिथे एक स्तंभ आहे बघा आणि त्या स्तंभावरती एक शिलालेख कोरलेला आहे आणि त्या शिलालेखामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख आहे की सिद्धार्थ बोधिसत्वाचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यामुळे येथील जे काही लोक आहेत तर या येथील लोकांचा जो काही कर होता त्या काळामध्ये देत देत असत लोक राजांना, तर त्यांचा सोळा म्हणजे सोळावा भाग त्या कराचा त्यांनी एवढा कमी केला होता राजाने, तर तसं लिहून आहे. म्हणजे ज्या महामायेने ज्या शिलेवरती म्हणजे ज्या दगडावरती पाय ठेवून बोधिसत्वाला जन्म दिला तो दगड सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतो. आणि जे प्रतिकात्मक रूपाने महामायेने शालवृक्षाला जे पकडलं होतं तर त्या शालवृक्षाची फांदी अशा प्रकारे एक झाड आणि त्या झाडाची फांदी महामायेने पकडली, अशा प्रकारचे एक चित्र सुद्धा म्हणजे दगडावरती कोरलेलं ते तैलचित्र सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळते. म्हणजे जिथे बोधिसत्वाचा जन्म झाला असतो तर त्या स्थळांचं दर्शन घेणे आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्यकर्म असतं, कुशल कर्म असतं. तुम्ही बघितलं ना? हा. तर आणि दुसरी गोष्ट की जो बोधिसत्व संसारामध्ये राहतो आणि संसारामध्ये राहून बघा ग्रहत्याग करत असतो आणि ग्रहत्याग करून सहा वर्षापर्यंत खरंच तर तपश्चर्या करतो आणि तपश्चर्या करून ज्या ज्ञानाला ते प्राप्त करत असतात, ज्या ठिकाणी त्यांनी ते ज्ञान प्राप्त केलं असतं तर त्या भूमीचं दर्शन सुद्धा घेणे महान आणि असीम असं पुण्यकर्म आहे. ते म्हणजे बुद्धगया. बुद्धगयेला सिद्धार्थ बोधिसत्वाने संपूर्ण मारसेनेवरती विजय मिळवला. मारसेना म्हणजे काय, तर राग आहे, द्वेष आहे, लोभ आहे, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, म्हणजे आपल्या मनामध्ये उत्पन्न होणारे जेवढे काही विकार असतात तर त्या विकारावरती त्यांनी विजय मिळवला आणि सात आठवड्यापर्यंत बघा तिथे ते राहिले. म्हणजे ध्यान, मनन, चिंतन त्यांनी केलं. तो आजही बोधवृक्ष, ते आजही वज्रासन आपल्याला पाहायला मिळते. आणि जिथे जिथे बोधिसत्वाने एक एक आठवड्यापर्यंत चिंतन मनन केलं ती सर्व प्रकारचे सातही आठवडे आपल्याला त्या परिसरामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे बुद्धगयेचं दर्शन घेणे सुद्धा आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्यकर्म आहे, कुशल कर्म आहे. त्याच्यानंतर भगवंताला ज्ञान प्राप्त होते. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मग हे ज्ञान मी कोणाला तरी सांगितलं पाहिजे, तर भगवंत त्यांचे जे प्रमुख शिष्य असतात पाच, तर त्यांना उपदेश करतात. ते म्हणजे सारनाथ या ठिकाणी. तर त्याला धम्मभूमी असं म्हटलं आहे, त्याला संघभूमी असं म्हटलं आहे. तर त्या संघभूमीचं दर्शन घेणे सुद्धा आजही तिथे बघा आपल्याला म्हणजे सम्राट अशोकांच्या इतिहासाच्या पाऊल खुणा आजही आपल्याला पाहायला मिळतात. विशाल असा धम्मेक स्तूप आपल्याला तिथे पाहायला मिळतो. तिथे जे स्तंभ उभा केला होता त्यांनी तो स्तंभ भग्नावशेषमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भगवंत ज्या मूलगंधकुटीमध्ये भगवंतांनी वास्तव्य केलं ती मूलगंधकुटी आपल्याला तिथे पाहायला मिळते. म्हणजे आजही तिथे आपल्याला ते अवशेष पाहायला मिळतात. अशा प्रकारच्या सारनाथ भूमीचं दर्शन घेणे सुद्धा आपल्या जीवनातील महान आणि असीम असं पुण्यकर्म आहे, कुशल कर्म आहे. त्याच्यानंतर भगवंत निसर्गाच्या नियमाला अनुसरून हे आपलं शरीर सोडतात, शरीराचा त्याग करतात. तर जिथे भगवंताने शरीराचा त्याग केला म्हणजे कुशीनारा या ठिकाणी, मल्लांचं कुशीनारा त्या काळातील शहर असतं कुशावती, तर त्या कुशीनारा शहरामध्ये भगवंताने तिथे आपलं शरीर त्यागलं. तर जिथे भगवंताला अग्नी दिला आहे तर ते ठिकाण सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तिथूनच बाजूला म्हणजे महापरिनिर्वाण मुद्रा आहे, ते सुद्धा विहार आपल्याला पाहायला मिळते. आणि जगामध्ये एकमेव असा बाबासाहेबांचा पुतळा जे की गुडघ्यावरती बसून आहे. बाबासाहेब आपल्याला हातामध्ये पुस्तक घेताना पाहायला मिळतात, सवि म्हणजे दिल्लीकडे बोट करताना पाहायला मिळतात, परंतु असा एकमेव तिथे पुतळा बाबासाहेबांचा निर्माण केला गेला आहे की बाबासाहेब तिथे गुडघ्यावरती बसून आहे. कशासाठी बाबासाहेब गुडघ्यावरती बसून आहेत? तर बाबासाहेब धम्मदीक्षेचं निमंत्रण देण्यासाठी पूज्य चंद्रमणीजी महास्थवीर यांच्याकडे गेले होते. आणि मग बसून नियम आहे, एक वंदन करताना नियम आहे, तर चंद्रमणी महास्थवीरांना वंदन करताना बाबासाहेब गुडघ्यावरती बसून बाबासाहेबांनी वंदन केलं होतं. तो पुतळा बघा तिथे आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे हे जे चार स्थळ आहे जिथे बोधिसत्वाचा जन्म झाला, जिथे भगवंताने ज्ञान प्राप्त केलं, जिथे धम्माचा उपदेश दिला आणि जिथे भगवंताचं महापरिनिर्वाण झालं, या चार स्थळांचं दर्शन घेणे आपल्या जीवनातील महान आणि असीम असं पुण्यकर्म असतं, कुशल कर्म असते. मग पुण्यकर्म का असतं, कुशल कर्म का असतं? कारण तिथे भगवंताने वास्तव्य केलं, तिथे भिक्खू संघाने वास्तव्य केलं. तिथे गेल्यानंतर तसं म्हणजे हा जो अनुभव असतो हा काय सांगण्यासारखा नसतो. म्हणजे मी सांगितलं आणि तुम्ही गेला नाही तर तुम्हाला त्याची अनुभूती होईल असं बिलकुलच नाही आहे. म्हणजे प्रत्यक्ष रूपाने आपण तिथे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्याची अनुभूती मात्र आपल्याला काही येत नाही. कारण तेथील जे वातावरण असते, वेव्ज असतात, तरंग असतात, म्हणजे अगदी सव्वीसशे वर्षामध्ये आपल्याला ते घेऊन जात असतात. कारण प्रत्यक्ष भगवंताने तिथे वास्तव्य केलं, भगवंत तिथे राहिले, भगवंतांनी लोकांना दुःखमुक्तीचा मार्ग दिला आणि त्यामुळे या चार स्थळांचं दर्शन घेऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य आपण प्राप्त करू शकतो. तीन रत्नांच्या प्रती अधिक अधिक श्रद्धा जर आपल्याला निर्माण करायचं असेल तर किमान जीवनातून एकदा का होईना आपण या चार स्थळांचं दर्शन घेतलंच पाहिजे. तुमचं जर अधिक अधिक पुण्य असेल तर तुम्ही दोन वेळा घेऊ शकता, तीन वेळा घेऊ शकता किंवा अनेक वेळा तुम्ही घेऊ शकता. आता आम्हाला श्रद्धा संपन्न उपासकाच्या पुण्यबलामुळे वर्षातून दोनदा संधी मिळते. म्हणजे उपासक आग्रह करतात की भंतेजी चला आम्हाला घेऊन, चला आम्हाला घेऊन, तर आम्ही नोव्हेंबरमध्ये सुद्धा टूर काढत असतो आणि फरवरीमध्ये सुद्धा टूर काढत असतो. दोन टूर म्हणजे नेत असतो आम्ही. तर आमचंही स्वतःचं पुण्यकर्म होते, कुशल कर्म होते आणि इतरांना सुद्धा म्हणजे उपासक उपासिकांना सुद्धा पुण्यकर्म करण्याची एक संधी निर्माण होत असते. आणि त्यामुळे आपण सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला संधी उपलब्ध होते तेव्हा तेव्हा आपण त्या संधीचा सदुपयोग घेतला पाहिजे. नक्कीच या चार स्थळांचं आपण दर्शन घेतलं पाहिजे, कारण आपल्या जीवनामध्ये का पुण्यकर्म खूप महत्त्वपूर्ण आहे, कुशल कर्म खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख असतात, अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात, समस्या असतात आणि मनुष्याच्या जीवनामध्ये कधी केव्हा कुठे कुठल्या प्रकारचं संकट येईल हे काय आपण सांगू शकत नाही. जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये नैसर्गिक रूपाने संकट येत असतात, आपलं जर कुशल कर्म असेल, आपलं जर पुण्यकर्म असेल, अधिक पुण्यकर्माचा जर आपला साठा असेल तर कधी कधी आपल्यावरती येणारे संकट हे टळून जात असतात. आणि त्यामुळे सातत्याने आपण कुशल कर्म पुण्यकर्म नेहमी केले पाहिजे. कायेचे कुशल कर्म आपले असावे, वाचेचे कुशल कर्म असावे आणि आपले मनाचे कुशल कर्म असावे. आपल्या शरीराने आपण कधी प्राण्यांची हिंसा करू नये, कधी चोरी करू नये, कधी व्यभिचार करू नये. आपण आपल्या वाणीने कधी खोटं बोलू नये, निंदानास्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये. आपण आपल्या मनाने कधी राग करू नये, द्वेष करू नये, लोभ करू नये. म्हणजे हे जे काया, वाचा आणि मन आहे, हे साडेतीन हाताचं आपलं जे शरीर आहे, या शरीराच्या द्वारा मनुष्य जेवढं जेवढं कुशल कर्म करत असेल, पुण्यकर्म करत असेल, तर तेवढं कुशल कर्म पुण्यकर्माचा संचय आपल्या जीवनामध्ये आपण निर्माण करत असतो. कारण मानवी जीवन बघा क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. म्हणजे केव्हा कधी कुठे मनुष्य मृत्यूला प्राप्त होईल हे काय आपण सांगू शकत नाही बघा. म्हणजे जीवनाची अनिश्चितता आहे, म्हणजे एवढं आयुष्य आपल्याला लाभेल असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे आज जरी आपल्याला असं वाटत असेल की मी खूप धष्टपुष्ट आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे, माझी तब्येत खूप चांगली आहे, परंतु असं काहीही नाही आहे. म्हणजे कधी केव्हा मनुष्य मृत्यूला प्राप्त होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की मिळालेलं जेवढं काय आपल्याला आयुष्य असतं तर त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये जेवढे अधिक अधिक पुण्यकर्म कुशल कर्म आपल्याला करता येत असेल तेवढे पुण्यकर्म कुशल कर्म आपण केले पाहिजे. कारण मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे. भगवंत असे म्हणतात की मनुष्याचा जन्म मिळणे अत्यंत दुर्लभ आहे, अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. अनंत अनंत पुण्य कर्म केल्यानंतर आपल्याला मनुष्याचा जन्म लाभत असतो. कारण मनुष्याचा जन्म हा पुण्यकर्म करण्यासाठी, कुशल कर्म करण्यासाठी, चांगले कर्म करण्यासाठी सहाय्यक ठरणारा असतो. आणि त्यामुळे सातत्याने मनुष्याचा जन्म आपल्याला प्राप्त झाला आहे. मनुष्याचा जन्म तर प्राप्त झाला, मग धम्माला श्रवण करणे हे सुद्धा कठीण गोष्ट आहे. भगवंत असे म्हणतात की धम्म श्रवण करणे, धम्माचं अनुसरण करणे, धम्माचं आचरण करणे ही सुद्धा बघा अत्यंत कठीण गोष्ट आहे. पुण्य कर्म करणे सुद्धा अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये राग असतो, द्वेष असतो, लोभ असतो, मोह असतो आणि अकुशल कर्म आपल्या चित्तामध्ये असल्या कारणाने आपण कुशल कर्म पुण्यकर्म काही करू देत नाही. म्हणजे ही संधी सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते, परंतु आपली प्रज्ञा विकसित झाली पाहिजे, आपली प्रज्ञा जागरूक झाली पाहिजे. म्हणजे नेमकं चांगलं काय, आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय, हे जर आपल्याला कळालं तर आपण चांगले कर्म करू शकतो. परंतु बहुतांश मनुष्य खा प्या मौजमजा करा या भावनेमध्ये जीवन जगत असतो. व्रतवैकल्य करणे, उपवास तापास करणे, वेगवेगळ्या प्रकारचं आचरण करणे या मार्गाने मनुष्य जीवन जगत असतो. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या टोकाने जीवन जगणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही बघा दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करत नाही. आणि त्यामुळे बघा बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे हा तथागतांचा पवित्र सद्धम्म आपल्याला म्हणजे प्राप्त झालेला आहे. आणि या सद्धमाचं अनुसरण करणे, या सद्धमाचं आचरण करणे, पंचशीलाचं काटेकोरपणे आपल्या जीवनामध्ये पालन करणे, मग कधी उपवासत असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अष्टमी असेल तर उपवासशीलाचं आचरण करणे हे सुद्धा आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं कुशल कर्म आहे. कधी कधी आपल्या मनाला संयमित ठेवण्यासाठी आपण आनापानसतीची भावना सुद्धा केली पाहिजे, ध्यान मनन चिंतन सुद्धा केलं पाहिजे. आपल्या या परिवारामधून दहा दिवसाचा वेळ आपण आपल्या स्वतःसाठी सुद्धा बघा काढला पाहिजे. कारण कसं आहे की आपला परिवार आहे, आपल्यावरती जबाबदारी असतात आणि जबाबदारी असल्यामुळे, परिवार असल्यामुळे पती असेल, मुलं असतील, सासू असतील, सुना असतील, म्हणजे घरामध्ये सर्व काही मंडळी असतात आणि त्यामुळे कधी कधी आपल्याला वेळ मिळत नाही. परंतु भगवंत असे म्हणतात की कुशल कर्म करण्यासाठी, पुण्यकर्म करण्यासाठी म्हणजे स्वतःसाठी आपण वेळ काढला पाहिजे. दहा दिवसाचा वेळ काढून आपण विपश्यनेचं शिबिर सुद्धा केलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने जीवन काय आहे, म्हणजे स्वतःसाठी आपण जीवन कशा प्रकारचं जगतो, तर दहा दिवसाच्या विपश्यनेचं शिबिर केल्यानंतर आपल्याला कळतं की नेमकं आपण काय करत आहोत, आपण कशा प्रकारचं आचरण केलं पाहिजे. दोन तीन दिवस आपल्याला त्रास होतो कारण आपले विकार असतात, मग आपले हात दुखत असतात, आपले पाय दुखतात, आपली कंबर दुखते, आपली पाठ दुखते, कारण आपण कधी बसत नाही. ऐक ना, असं जर बसा म्हटलं आपल्याला एक दीड घंटा दोन घंटे आपण काय बसत नाही, शरीराला त्याची काय सवय नसते. कारण चांगल्या गोष्टी करण्यासाठी बघा शरीर शरीर साथ देत नाही आणि मनही साथ देत नाही. का देत नाही? कारण ते विकार असतात, ऐक ना, मनामध्ये विकार असतात. जर समजून घ्या असं म्हटलं एक तासभर बसा ध्यानाला किंवा पाच मिनिटं ध्यानाला बसा, म्हणजे पाच मिनिटं जर ध्यानाला बसा असं जर म्हटलं तर आपल्या मनामध्ये एवढ्या विचारांचं वादळ निर्माण होते, म्हणजे एवढे विचार आपल्या चित्तामध्ये उत्पन्न होत असतात, कारण कधीच आपण आपल्या मनाकडे पाहत नाही. म्हणजे बाह्य बाह्यमुखी आपण असतो ना, बहिर्मुखी असतो आपण, बाह्य बाह्य आपण विचार करतो, चिंतन करतो. जसं आता आपण बोल मी बोलत आहे किंवा तुम्ही समजून घ्या ऐकत आहात, तर आपला श्वास येत आहे किंवा जात आहे हे कळते का आपल्याला? बिलकुलच कळत नाही, कारण आपण लक्ष नसतं त्याच्याकडे. आता मी बोलत आहे म्हणजे बोलताना मला काय जाणवायला का की माझा श्वास येत आहे किंवा श्वास म्हणजे जात आहे, येत आहे असं कळतंय का? बिलकुल नाही. का? कारण त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही, ते सूक्ष्मपणे असतं. तर या श्वासाला एक केंद्रित करण्यासाठी, आपल्या चित्ताला म्हणजे एकाग्र करण्यासाठी नैसर्गिक रूपाने येणारा श्वास आणि जाणारा श्वास आपल्याला पाहायचं असतं. तर जेव्हा आपण येणारा श्वास आणि जाणारा श्वास पाहण्याचा प्रयत्न करत असतो, मग आपल्याला भलतंच आठवते तिथे. म्हणजे साधनेला जेव्हा जेव्हा मनुष्य लोक बसतात, मग कधी घर आठवते, आहे की नाही, कधी कोणाला खाण्याचे पदार्थ आठवतात, कारण तिथं काय चांगलं खायला भेटत नाही, तिथे एकदम साधं खायला भेटते, आहे की नाही, त्याच्यामध्ये मीठ कमी असते, त्याच्यामध्ये म्हणजे चटणी कमी असते, एकदम असे उकळलेले पदार्थ खायला भेटतात. आणि कधी कधी असं होते का घरी तर लय चांगलं चांगलं खातो, इथं जर काय खायला काय भेटत नाही. म्हणजे आपल्या शरीरावरती सुद्धा संयम, मनावरती संयम, आपल्या संपूर्ण या इंद्रियावरती संयम ठेवण्यासाठी बघा तशा प्रकारचं भोजन तिथे असते. म्हणजे संतुलित आहार ज्याला असं म्हटलं आहे, आहार आणि विहार ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण शरीर सुदृढ करण्यासाठी आहार महत्वपूर्ण आहे आणि आपलं जे काही जीवन आहे या जीवनाला चांगल्या प्रकारचं घालवण्यासाठी विहार सुद्धा, म्हणजे आपण जिथे राहत असतो ते वातावरण सुद्धा अत्यंत चांगलं असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मनाला एकाग्र करणाऱ्या ज्या गोष्टी असतात, तर धम्माकडे आचरण करत असताना, धम्माचं अनुसरण करत असताना आपलं चित्त बघा आपल्याला स्थान देत नाही, कारण आपल्याला त्रास होत असतो वेगवेगळ्या प्रकारचा. परंतु समजून घ्या, साधी गोष्ट, जर मूव्ही लावला आपण, समजा आपल्या आवडीचा एखादा मूव्ही आहे, किती घंट्याचा असतो? किमान साधारणतः दोन अडीच घंट्याचा असतो. पहिले तीन तीन घंट्याचे, आता आता कमी झाले थोडं, कारण लोकांना वेळ नसल्यामुळे. तर समजा अडीच घंट्यापर्यंत एखादा चांगला मूव्ही असेल तर आपण उठतो का? बिलकुल उठत नाही. का? कारण आपल्या मनाला ती आवडणारी गोष्ट असते. म्हणजे मनाला जी आवडणारी गोष्ट असते तर ती मनुष्य करत असतो. मग तिथे आपल्याला भूक लागत नाही, तिथे तहान लागत नाही, तिथे आपला पाय दुखत नाही, कंबर दुखत नाही, काही होत नाही आपल्याला मस्त पूर्ण होईपर्यंत, कारण ते आपल्याला आवडणार असतं. म्हणजे या सहा इंद्रियाला जे जे काय आवडणाऱ्या गोष्टी असतात त्या गोष्टीमध्ये मनुष्य रममाण होत असतो. पण धम्म आचरणाच्या बाबतीत मात्र वेगळं आहे. आणि त्यामुळे धम्म आचरणा धम्म आचरण जर आपल्याला करायचं असेल तर ह्या गोष्टीच्या व्यतिरिक्त आपलं आचरण करावं लागतं. त्यामुळे आपलं चित्त बघा एकाग्र होत नाही. परंतु आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म कुशल कर्म जर आपल्याला करायचं असेल तर आपल्या चित्ताला एकाग्र करणं अत्यंत आवश्यक आहे बघा. कारण आपलं चित्त फार चंचल आहे, दुर्दम्य आहे, अत्यंत कठीण आहे. कारण मन आपलं फार चंचल आहे. भगवंत असे म्हणतात की मनासारखा वेग या संसारामध्ये कोणत्याही गोष्टीला नाही आहे, कुठल्याच गोष्टीला नाही. मन मनाला जेवढा वेग आहे, भगवंत असे म्हणतात की फदनंग चपलंग चित्तंग दुरक्ख दुर्निवारयंग उजुंग करोती मेधावी उशुकारव तेजनंग. मन हे अत्यंत चंचल आहे, अत्यंत दुर्दम्य आहे, अत्यंत कठीण आहे. याला उपमा दिली भगवंताने माकडाची. माकडाप्रमाणे मनुष्याचं मन असते असं भगवंत म्हणतात बघा. कारण माकड एका फांदीवर थांबते का? नाही. एका फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून या फांदीवरती, हा त्याचा स्वभाव असतो. अगदी मनाचा स्वभाव सुद्धा असाच असतो. एका विचारावर दुसरा विचार, दुसऱ्या तिसरा, चौथा, अशा प्रकारच्या विचारामध्ये हे गुंतलेलं मनुष्याचं मन असते. आणि ज्याला असं वाटतं की मी माझं स्वतःच सुख करून घेतलं पाहिजे, मी स्वतः सुखी राहिलो पाहिजे, तर त्याने स्वतःच्या मनावरती कंट्रोल ठेवला पाहिजे, स्वतःच्या मनाला आपल्या काबूमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य आपल्या मनाला काबूमध्ये ठेवतो तर खऱ्या अर्थाने तो मनुष्य आपल्या कायेने कुशल कर्म करतो, वाचेने कुशल कर्म करतो आणि मनाने कुशल कर्म करत असतो. कारण भगवंत असे म्हणतात की पुण्यकर्माचा संचय आपल्या जीवनामध्ये बघा नेहमी नेहमी सुखाच्या मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असतो. आणि बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे बघा एवढा मोठा पवित्र सद्धम्म आपल्याला म्हणजे प्राप्त झालेला आहे. कधी काळी आपल्याला धम्म श्रवण करण्याची मुभा नव्हती, कधी काळी आपल्याला चांगल्या प्रकारचं अन्न खाण्याची मुभा, मुभा नव्हती, कधी काळी बघा चांगल्या प्रकारचं वस्त्र घालण्याची मुभा नव्हती, कधी काळी चांगल्या प्रकारच्या घरामध्ये राहण्याची मुभा नव्हती. परंतु आज बघा बाबासाहेबांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याला आज प्राप्त झालेल्या आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपलं सुखाच्या मार्गाने जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. सातत्याने बाबासाहेबांचे अनंत आणि असीम आपल्यावरती उपकार आहे, त्या उपकाराची आपण जाण ठेवली पाहिजे आणि त्या उपकाराची जाण ठेवून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता बाबासाहेबांची जयंती येत आहे. बाबा जयंती म्हणलं की तर काही विशेष नाही आहे.
बाबासाहेब जयंती म्हणलं की एकदम बाबासाहेब लोकांच्या अंगामध्ये घुसतात बघा, आहे की नाही? म्हणजे बुद्ध पौर्णिमा नाही घुसत, बुद्ध पौर्णिमेला लोक कुठे काही पत्ता लागत नाही, पण बाबासाहेबांची जयंती असली की बघा म्हणजे बसा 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 माय बसा, थांब पाच मिनिट, तर घुसते आहे की नाही बघा बाबासाहेब. तर जयंती आपण कशी केली पाहिजे बघा. कधी कधी आम्ही नेहमी सांगत असतो बघा की बाबासाहेबांची जयंती आपण वैचारिक रूपाने जयंती करण्याचा प्रयत्न केला, वैचारिक जयंती आपण केली पाहिजे. बघा आपण आज घडीला बघतो तर जयंतीकडे म्हणजे बघत असताना जेव्हा आम्ही रॅलीमध्ये जातो, रॅल्या निघतात डीजे वगैरे, डीजे शिवाय तर रॅली निघत नाही, डीजे असतो आहे का ना, नाचायला पाहिजे ना. आता डीजेचं पाहायला पा पन्नास हजार डीजे, सत्तर हजार, एक लाख रुपये म्हणजे डीजेला दोन तीन घंट्यासाठी बघा आपला एवढा खर्च होतो. जर जयंतीचा नुसता डीजेचा खर्च केला तर मला वाटते अब्जो रुपये आपला समाज म्हणजे एका दिवसामध्ये खर्च करत असेल. बघा एवढा समाज आहे, केलाय पाहिजे उत्साह, कारण आपल्याला उत्साह करण्याची काही संधी नव्हती. परंतु कुठल्याही प्रकारचं म्हणजे मद्य सेवन करून आपण बाबासाहेबांची जयंती साजरी नाही केली पाहिजे. कारण अनेक बघा आपले तरुण म्हणजे मद्य सेवन करतात आणि मद्य सेवन करून बघा मला तर कधी कधी आश्चर्य वाटते की बाबासाहेबांच्या म्हणजे जयंतीमध्ये नाचण्यासाठी कशाची आवश्यकता आहे का? कारण बाबासाहेब नावच हे ब्रँड असा आहे की बाबासाहेबाचं नाव काफी आहे, तरी सुद्धा बघा लोक म्हणजे मद्य सेवन करून त्या ठिकाणी नाचतात, धिंगाणा करतात, अनेक ठिकाणी वादविवाद होतात, भांडण तंटे होत असतात. तर जयंतीच्या निमित्ताने वैचारिक जयंती आपण साजरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक दिवसाचे, दोन दिवसाचे, तीन दिवसाचे आपण अशा प्रकारच्या व्याख्यानमाला सुद्धा म्हणजे आयोजित केल्या पाहिजे, जिथे प्रबोधनाचे कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं पाहिजे. म्हणजे आपल्या लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे, लोकांमध्ये धम्म चळवळ गतिमान झाली पाहिजे, अशा प्रकारचं कार्य करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. बघा आम्ही जिथे राहतो तिथे बघा जे काही असा जयंतीचा पैसा असेल, वर्षावासाचा पैसा असेल, त्या ठिकाणी आम्ही जिथे राहतो तिथे सुरडकर भाऊ येऊन गेले, ताई पण येऊन गेल्या. म्हणजे मुलांसाठी आम्ही अठराशे स्क्वेअर फूटमध्ये लायब्ररी म्हणजे वाचनालय निर्माण केलं आहे. तिथे म्हणजे पुस्तकांचा संग्रह सुद्धा निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे. म्हणजे बाबासाहेबांना जे अपेक्षित आहे ते आपण अपेक्षित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपले मुलं चांगले शिकले पाहिजे, त्यांना चांगला अभ्यास करण्यासाठी आपण सुविधा निर्माण करून दिला पाहिजे, त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे, ध्यान म्हणून चिंतन केलं पाहिजे. चांगल्या प्रकारच्या योग्य प्रकारच्या ज्या काही म्हणजे जागा आहे, उद्याच्या जागा ज्याला माऱ्याच्या जागा बाबासाहेबांनी असं म्हटलं आहे, त्या आपण काबीज केल्या पाहिजे. कारण जीवन बघा फार क्षणभंगूर आहे, फार म्हणजे मनुष्याचं जे जीवन आहे फार अनमोल आहे आणि या अनमोल जीवनाला आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेबांनी महत् प्रयासाने हा सद्धम्म आपल्याला दिलेला आहे आणि त्यामुळे जयंती साजरी करत असताना सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारची वैचारिक जयंती संपन्न करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इतर लोकांना अशा प्रकारचा आदर्श निर्माण झाला पाहिजे की अरे बाबासाहेबांची जयंती बघा किती चांगल्या प्रकारचे लोक काढतात, किती चांगल्या प्रकारची ही जयंती म्हणजे हे लोक तयार करतात, जयंतीचा कार्यक्रम करतात, वैचारिक कार्यक्रम करतात, प्रबोधनात्मक कार्यक्रम करतात. अशा प्रकारचा एक संकल्प सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. आणि त्यामुळे आज भुटकर परिवाराने हा त्रियोग संयोग साधला आहे. दादांचा आज जन्मदिवस आहे. जन्मदिनाच्या निमित्ताने अनंत अनंत शुभेच्छा दादा देतो. आपण सुद्धा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये दादांना शुभेच्छा द्यायच्या आहे. त्याला आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. त्याच्या भविष्यामध्ये जे काही इच्छा आणि आकांक्षा आहेत त्यासुद्धा म्हणजे पूर्णत्वात जाऊ अशा प्रकारची मंगलकामना आपण या ठिकाणी परित देशण्याच्या द्वारा केलेलीच आहे. आई बुद्धगयेला सुद्धा गेल्या, दहा दिवसाचं शिबिर सुद्धा केलं. म्हणजे अशा प्रकारचा हा संयुक्तिक योग आहे. आणि या निमित्ताने आपण पूज्य भिक्खू संघाला अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं भोजनदान दिलं. आपण चिवरदान करत आहात, दानपुण्य करत आहात, लोकांना सुद्धा आपण भोजनदान देत आहात. तर हे असीम महान आणि पुण्यकर्म आपण आपल्या जीवनामध्ये करत आहात. आज आपण जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने भुटकर परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ. तुम्हाला सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.